श्री विनायक सुझुकी कुडाळ त्योहार का उपहार लकी ड्रॉ स्कीम एक सप्टेंबर ते एकतीस सप्टेंबर. कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर एस एफ दोनशे पन्नास, तिसरं बक्षीस आयफोन. सुझुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी.
मी कुठेही असलो तरी राणेसाहेबांचा आदेश मोडू शकत नाही असं विधान दत्ता सामंत यांनी केलंय. पाहूयात.
सर्वांवरतीच आहे, कारण गणरायाने आपली इच्छा पूर्ण केली आहे. परंतु आता आपण त्यांचा स्वाभिमान आहे, त्यांचा मान आहे, तो या मतदारसंघामध्ये सातत्याने मान उंचावर ठेवण्यासाठी ते स्वतः सक्षम आहेत, काम करतायत, विधिमंडळात काम करतायत. काल आढावा बैठक बघितली, यापूर्वी सुद्धा बघितलं, अहोरात्र या कुडाळ मालवणमध्ये ते काम करतायत. कामाबद्दल त्यांच्या प्रश्नच नाही आहे, पण अन्य बाबतीत सगळ्या क्षेत्रात त्यांचे हात मजबूत करण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये आपण सर्व एक संघ त्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे असं माझं स्वतःचं मत आहे. आणि गणराजावरती आपला सर्वांचा विश्वास आहे. राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळीच मंडळी या जिल्ह्यामध्ये घडलेली आहोत. मी अभिमानाने सांगतो, मी आजही राणे समर्थकच आहे. जरी शिवसेनेच्या शिंदे गटामध्ये जरी मी असलो तरी मी राणे साहेबांचा पाईक आहे. राणे साहेबांचा कुठलाही आदेश मी दिलेला मोडू शकत नाही असा ठाम सांगणारा मी एक जिल्हा प्रमुख आहे. तर मला कुठल्या पदाची भीती वाटत नाही, मी आहे ते सत्य बोलतो ना. राणे साहेब जे जे काही या जिल्ह्याच्या हितासाठी हितासाठी सांगतील, जे जे महायुतीच्या हितासाठी सांगतील, ती सगळी बंधनं आमच्यासारखे शिवसैनिक राणे समर्थक आम्ही नेहमी त्यांचा जो आदेश झाला का त्याचं पालन करणाऱ्यापैकी आम्ही मंडळी आहोत. आज मी एवढं या प्रसंगी एवढंच सांगेन की सगळी जुनी जाणती मंडळी, काही संजय फडते असतील, अन्य बरीच मंडळी होती, ती सुद्धा राणे साहेबांची होती, कालांतराने इकडे तिकडे गेली होती. परंतु गणरायाने या सर्व मंडळींना निलेशजी आमदार झाल्यानंतर पुन्हा एकत्र कुटुंबामध्ये आणलं आणि आम्हाला अजूनही आम्हाला काम करण्यासाठी ऊर्जा दिली. कारण संजय फडतेंचा काय तुला अनुभव कमी नाही आणि मला खात्री आहे निलेशजी, गणरायाकडे मागण्याची काही गरजच नाही असं माझं म्हणणं आहे. गणरायाला सगळं समजतं असं माझं म्हणणं आहे स्वतःचं. त्यामुळे जे आपण काम करताय, जनतेसाठी काम करताय, आणि महत्वाचं म्हणजे आपला प्रत्येक वेळी भाषणातून म्हणा की आम्हाला खाजगीतून बोलताना मला या सिंधुदुर्गातून एकही रुपया न्यायचा नाही, माझ्या खिशातून सिंधुदुर्गाला द्यायचा आहे, अशा भावनेतून आपण या ठिकाणी काम करता. आपला कार्यकर्ता मोठा झाला पाहिजे, तो समाधानी राहिला पाहिजे, आपला नागरिक समाधानी राहिला पाहिजे, आपला मतदार समाधानी राहिला पाहिजे, अशा प्रकारचं आपण सातत्याने काम करताय. त्यामुळे चांगलं काम करणाऱ्या व्यक्तीला शंभर टक्के गणरायांचा आशीर्वाद हा शंभर टक्के असणार. त्यामुळे भविष्यातल्या तुमच्या सर्वच इच्छा आकांक्षा सिंधुदुर्गाचा राजा गणपती गणराय पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आणि महाराष्ट्रामध्ये कुडाळचा आमदार ज्या राणेसाहेबांनी ज्या ठिकाणी काम केलं त्यांच्यात पावलावर पाऊल ठेवून या महाराष्ट्राला पूर्ण कळून चुकेल की कुडाळ मालवणचा आमदार हा राणेसाहेबांचा सुपुत्र कशा प्रकारे काम करतो याची जाणीव पूर्ण विधिमंडळाला त्यांनी करून दिलेली आहे, महाराष्ट्राला करून देतील, देशाला करून देतील. अशा प्रकारचं काम त्यांच्या हातून घडो. पुन्हा एकदा सर्वांना मी शुभेच्छा देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.